नमस्कार, आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. एका त्यांची कमेंट होती की हात वर केल्यावर समोरचा भाग वर जातो, पण मग कोणत्या प्रकारच्या ब्लाऊजमध्ये जातो हे त्यांनी काही सांगितलेलं नाहीये. पण आपण प्रत्येक प्रकारच्या ब्लाऊजमधलं तुम्हाला ट्रिक सांगते. फोर्टक्स ब्लाऊज असो, कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज असो, जर ब्लाऊज हात वर केल्यानंतर पुढच्या बाजूने वर जात असेल तर काय बदल केले गेले पाहिजे छोटे छोटे, हे आज आपण इथे बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी पॅटर्न बनवणार आहोत. एक पॅटर्न बनवून दाखवते आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये काय चेंजेस करायचे ते बघणार आहोत. इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपण इथे सोबत काढणार आहोत. आता ज्यावेळेस आपण कोणत्याही छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतो, कप साईज जर जास्त असेल तर इकडनं सुरुवातीला आपण इकडे दीड इंच अंतर आधी सोडून घेणार आहोत आणि हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त छातीसाठी आहे, म्हणजे पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. बऱ्याच वेळेस हात वर उचलल्यावर ब्लाऊज वरती येतो, हे प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये जास्त प्रमाणात होतं. काय होतं, आपण ना खालच्या बाजूला पाहिजे तेवढा कपडा वाढवून घेत नाही, त्यामुळे तशी अडचण येते आणि कटिंगमध्ये जो बदल केला गेला पाहिजे तो होत नाही. आता इकडनं आपण हे दीड इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूकडनं हे अंतर आता मी दीड इंच अंतर घेतलेलं आहे. तुमची जर कप साईज जास्त आहे तर तुम्ही हे अंतर दीड इंचाऐवजी जास्तीत जास्त दोन इंचापर्यंत खालून पण अंतर सोडू शकता. एक, दीड, दोन अशा पद्धतीने तुम्ही हे अंतर सोडू शकता. ह्या ठिकाणी मी हे अंतर जोडून घेते आणि आता हे जे सोडलेलं अंतर आहे इथून पुढे आपल्याला सगळं पॅटर्न टाकायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर आहे यामुळे आपण फक्त छातीच्या भागात हा पफ वाढवणार असतो. म्हणजे तुम्ही हात वर केल्यानंतर हा भाग एक्स्ट्रा घेतल्यामुळे ज्यावेळेस आपण हात वर करतो तो ब्लाऊज तरंगल्यासारखा होत नाही आणि पाहिजे तेवढा पफ इथे तयार होतो. आपण काय करतो, दरवेळेस हे वाढून जर घेतलं नाही, ही छोटीशी चूक आपली, त्यामुळे आपला ब्लाऊज वरती तरंगतो. तर हे सर्वात प्रथम इकडनं दीड इंच अंतर वाढवायचं आहे, इकडनं दीड इंच वाढवायचं आहे. कप साईज कमी असेल, नॉर्मल असेल, मीडियम असेल तर हे अंतर एक एक इंच अंतर सोडा. जास्त हेवी असेल तर हे अंतर दोन्ही बाजूला दीड दीड इंच सोडा आणि खूपच जास्त मोठा असेल तर खालच्या बाजूला तुम्ही दोन इंच अंतर सोडलं तरी चालेल. आता ह्या ठिकाणी आपल्याला हे जी रेष आपण इथे ओढलेली आहे हे अंतर सोडून तिथे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. आता चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आपण हे अडोतीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय, त्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. सगळं छातीच्या मापानुसार आपल्याला हे शोल्डर मुंड्याची मापं घ्यायची आहे. साडेपाच इंचाचं शोल्डर घेतलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढा आपल्याला घ्यायचा आहे पावणे सहा इंच. हे पावणे सहा इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं.
त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता हे अडोतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार आहे साडेनऊ इंच. हे साडेनऊ इंचावर मार्किंग केलं, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे इथे जोडून घेतलं. पुन्हा एका ताईंनी विचारलं होतं इकडे फी शिलाईच्या बाजूला कपडा वाढवायचा नाही का, तर नाही वाढवायचा. आपण इकडे दीड इंच वाढवलेला आहे ना, त्यामुळे फिटिंगच्या बाजूकडे कपडा वाढवण्याची गरज नाहीये, कारण आपण हा टक्स कटिंग करणार. कटिंग केल्यानंतर फिटिंगला कपडा कमी पडू नये म्हणून आपण हा एक्स्ट्रा वाढवलेला असतो. मग आपण काच बटन पट्टीच्या बाजूला वाढवलेला आहे त्यामुळे शिवणाच्या बाजूकडे वाढवायचा नाही. ज्यावेळेस आपल्याला मागच्या हुकांचा ब्लाऊज शिवायचा आहे त्यावेळेस आपल्याला शिलाईच्या बाजूला एक्स्ट्रा कपडा वाढवावा लागतो. हे अंतर सरळ खाली जोडून घ्यायचं. इथे कमर घेराचं ह्या पॅटर्न मध्ये अंतर टाकायचं नाहीये. मुंढ्यांचे आकार द्यायचे. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार दिला, हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. मग ह्या पॉइंट पासून शोल्डर पर्यंतचं जे अंतर आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायची इथे गळाखोली. गळाखोली घेऊया अडीच इंच. ज्या ताईंना शोल्डर पट्टी मोठी हवी आहे गळाखोलीचं अंतर कमी करा, म्हणजे तुमची शोल्डरची तयार पट्टी मोठी होते. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार टाका. गळा पाच इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेपाच इंच. हा बॉक्स तयार करून गळ्याला आकार देऊन घेऊया. आता हे जे दीड इंच अंतर इकडे वाढवलेलं आहे हे खाली ह्या पॉइंट पर्यंत जोडून घ्यायचं. हे जे खालचं अंतर वाढवलेलं आहे तिथपर्यंत हे तिरकस अंतर जोडून घ्यायचं आपल्याला. मग हा जो पॉइंट आहे आतला पॉइंट, इथून आपल्याला छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं आहे. आता अडोतीसचा दहावा भाग येतो चार इंच, हे चार इंचावर मार्किंग केलं आणि मग आपल्याला हा उभा टक्स घ्यायचा आहे. आता हे टक्सची उंची पण ब्लाऊजच्या उंचीनुसार ठरते. ब्लाऊजची उंची कमी असेल तर आपल्याला चार इंचाचा टक्स घ्यायचा, चार साडेचार पाच इंचापर्यंत आपल्याला ह्या टक्सची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची बदलायला मात्र विसरू नका. आता इथे आपण साडेचार इंचाचा टक्स घेतलेला आहे. आता टक्सच्या दोन्हीही बाजूला इकडनं मी दीड इंचाचं मार्किंग केलं, इकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं. जेवढा तुम्ही हा टक्स मोठा कटिंग करता तेवढा तुमचा खोलगट पफ इथे छातीच्या भागात सुंदर तयार होतो. म्हणजे जे ब्लाऊज वरती येतं ते ह्या पफमुळे येत नाही. वरती हात जरी उचलला तरी ब्लाऊज तरंगल्यासारखा होत नाही. आणि हा टक्स दोन्ही बाजूला जोडून घ्यायचा. इकडे काच बटन पट्टीकडे जोडून घेतला आणि फिटिंगच्या बाजूकडे पण जोडून घ्यायचा. आणि मग आपल्याला नंतर प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आता आकार देत असताना मुंढ्यातून आपल्याला हा आकार द्यायचा. आकार देत असताना ही जी आपली आपण लाईन केली आहे टक्सची, इथून पाव इंच आपला हात पुढे आला पाहिजे.
हा अशा पद्धतीने आपल्याला हा गोलाकार शेप द्यायचा आहे. आता याचं कटिंग करून बघूया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते सांगते आणि कोणत्या प्रकारच्या ब्लाऊजमध्ये, समजा फोरटक्स ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊजमध्ये काय बदल करायचं ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. कितीही मोठ्या छातीचं माप असू द्या, फक्त हे बदल लक्षात घ्या. दीड इंच दोन इंच हे तुम्ही व्यवस्थित सोडलं की तुमचं कितीही मोठं माप असो ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतं. आता पुढचा भाग हा थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया आणि हे जे दीड इंच दोन्ही बाजूला आपण वाढवलेलं आहे ते मागच्या भागातून काढून टाकायचं आहे. ते फक्त आपण पुढच्या भागासाठी वाढवलेलं आहे आणि फिटिंग करताना दोन्ही भाग समान यावं म्हणून आपण हा टक्स फिटिंगच्या बाजूकडे तिरका जोडून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग अगदी तंतोतंत जुळला जातो. प्रत्येक पॅटर्नमध्ये हे जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. जर तुमचा फोरटक्स ब्लाऊज आहे, जर तुमचा ब्लाऊज छातीवर तरंगत असेल फोरटक्स ब्लाऊज, तर योगपट्टीचा जो आपण गोलाकार देतो तो खोलगट गोलाकार द्या. योगपट्टी प्रमाणापेक्षा मोठी काढू नका. प्रमाणापेक्षा जर तुमची योगपट्टी मोठी काढली गेली तर मग काय होतं, योगपट्टी आपली छातीवर चढते आणि छाती योगपट्टी देते आणि त्यामुळे आपला ब्लाऊज वरती तरंगल्यासारखा होतो. तसंच आपण ब्लाऊजचं फिटिंग प्रॉपर केलं नसेल तरी सुद्धा आपला ब्लाऊज वरती छातीवर चढल्यासारखा होतो. त्यामुळे ब्लाऊजचं फिटिंग पण तुम्ही प्रॉपर केलेलं आहे का ते बघा. कटोरी ब्लाऊजमध्ये पण तसंच तुम्ही योगपट्टीचं प्रॉपर कटिंग केलेलं आहे का ते बघा, मग त्यानुसार तुमचं ब्लाऊजमध्ये चेंजेस करा. आता हे झालं मागच्या भागाचं आपलं जे एक्स्ट्राचं वाढवलेलं होतं ते कटिंग करून घेतलं. आता इथे गळाखोलीचं अंतर टाकूया. गळ्याची उंची हे आपल्या आवडीनुसार घेऊया. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, नऊचा गळा आहे, साडेनऊ इंचावर मार्किंग केलं, चौकोनी बॉक्स बनवून घेतला, गळ्याला इथे आकार दिला. आता हा खालचा टक्स शिवताना आडवा टक्स शोल्डरचा मध्य करून घ्या किंवा साडेचार इंचावर आडवा घ्या आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचा, म्हणजे उभा आपण साडेचार इंचाचा घेतला. आणि याचं शिवण करत असताना पूर्ण शिवण एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. कटिंग थोडं किचकट असतं, बाकी ब्लाऊजचं शिवण सोपं आहे, म्हणून पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आता हा झाला आपला मागचा भाग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. आता हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं, काही पॅटर्न कपड्यावर वाढवावे लागतात, काही वाढवावे लागत नाही, पण कपड्यावर वाढवायला मात्र विसरायचं नाही. जर कपड्यावर वाढवायचं राहिलं तर तुमच्या फिटिंगला कपडा कमी पडू शकतो, त्यामुळे वाढवायचं जे आहे ते तुमच्या शिवणासाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा आपल्याला कपडा वाढवून घ्यायचा आहे. शिवणासाठी लागणारच फक्त आपल्याला वाढवायचा आहे, बाकी आपण पेपरवर जेवढं शिलाई मार्जिन वगैरे आहे ते सगळं एक्स्ट्राचं कटिंग केलेलं आहे.
हे दोन्ही बाजूला टक्स कटिंग करून घ्यायचं आहे. हा मधला टक्स खोलगट पफ इथे छान तयार होण्यासाठी आपण हा दीड दीड इंचाचा केलेला आहे. हे झालं आपलं पॅटर्न कटिंग करून. आता ज्यावेळेस आपल्याला शिवण करायचं आहे, शिवण करताना हा जो गोलाकार आहे आपल्याला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे अर्धा ते पाव इंच, हे दोन्हीही बाजू आपल्याला कपड्यावर वाढवायची. खालची बाजू बाकी कुठेही काहीच वाढवायचं नाही. फक्त हे दोन जे आकार आपण कट केलेले आहेत ते फक्त आपल्याला कपड्यावर वाढवायचं आहे. बाकी शिलाईच्या बाजूला कपडा वाढवू नका किंवा खालच्या बाजूला कपडा वाढवू नका. बऱ्याच ताई कमेंटमध्ये विचारतात शिलाईच्या बाजूला वाढवायचं का, तर नाही, आपण इकडे वाढवलेला आहे, त्यामुळे तुम्ही शिलाईच्या बाजूकडे कपडा वाढवण्याची काही गरज नाही. सेम अशाच पद्धतीने वाढवा आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. तुमच्या आवडीची बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.